नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
थोडंसं उंच आवाजात बोला. हो सर जी, बसा ना तुम्ही. कोणाला बोला. बरं. सर नमस्कार. आपलं नाव?
मी पाणीपुरवठा इंजिनियर अजय व्यवहारे.
आता हे जे उपोषण सुटलंय ते तुमच्या हस्ते सोडवण्यात आलेलं आहे, ते नेमकं मुद्दे यांची ज्या मागण्या होत्या हे आपण मान्य केलात का?
काही मुद्द्यांचे जे मुद्दे आहे, जसं आता पाणीपट्टी माफ करण्याचा जो प्रश्न आहे तो नगरपालिकेच्या म्हणजे
सर नमस्कार. आपलं नाव?
मी पाणीपुरवठा इंजिनियर अजय व्यवहारे.
हातात अधिकार क्षेत्रात नसल्यामुळं त्या बाबतीतला पाठपुरावा शासनाच्या लेवलवर जे काय आहे त्यांच्या मुद्द्यांना आणि आमचं कार्यालयाचं पत्र हे वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात येईल.
बरं. आता हे जे उपोषण सुटलंय ते तुमच्या हस्ते सोडवण्यात आलेलं आहे, ते नेमकं मुद्दे यांची ज्या मागण्या होत्या हे आपण मान्य केलात का?
राहिलेला जे मुद्दा पाणी पुरवठा आणि काही दूषित पाणी पुरवठ्याचा विषय आहे
काही मुद्द्यांचे जे मुद्दे आहे, जसं.
लाईव्ह चालू तुमची.
ते आपण पुढील 8 दिवसात दूषित पाणी पुरवठ्याचा बंदोबस्त करण्याचं आपण आश्वासन दिलेलं आहे आणि ते 100% आपण करू. आणि इतर एक विषय असा होता की पाणी पुरवठ्याशी संबंधित जे अपडेट आहे ते एक दिवस अगोदर देण्याचं जे आहे, म्हणजे नगरपालिकेकडून जेवढं काही प्रयत्न शक्य होईल तेवढं प्रयत्न केले जाईल.
अच्छा, मग आता यांना आपण जे पत्र दिलेलं आहे हे मान्य केलंय म्हणून असं पत्र दिलंय?
हां, फक्त पाणीपट्टी सोडून.
पाणीपट्टी?
पाणीपट्टी माफ करण्याचा जो प्रश्न आहे, जो मुद्दा आहे, त्याला वगळून जवळपास सगळ्याच
हां हां. पाणीपट्टी किती आहे?
पाणीपट्टी माफ करा असा निवेदनात म्हटलेलं होतं.
अच्छा.
पाणीपट्टी माफ करण्याचा जो अधिकार आहे तो नगर परिषदेस नसल्यामुळं तेवढा एक मुद्दा सोडून आपण बाकीचे जे मागण्या आहे, जे नगरपालिकेच्या लेवलवर जेवढ्या काही मागण्या पूर्ण करता येतील ते सगळं करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहे आणि ते आम्ही मान्य करतो.
धन्यवाद, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चालेल.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.